साईबाबांची परिक्रमा आहे. या परिक्रमाच्या नियोजनासाठी साईबाबा संस्थान असेल, ग्रीन अँड क्लीन शिर्डी या या ठिकाणी असेल, शिर्डी नगर परिषद असेल, शिर्डी पोलीस स्टेशन असेल, या सर्वांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सर्व शिर्डी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर नियोजन केलेलं आहे. लाखो साईभक्त शिर्डीमध्ये येणार आहेत. त्यांची नाश्त्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मेडिकल व्यवस्था आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्यांच्यासाठी खास करून या ठिकाणी प्रसाधन गृहे देखील या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. म्हणजेच एकंदरीत पालखी जो परिक्रमा मार्ग आहे तो अतिशय सुशोभित करण्यात आलेला आहे. खंडोबा मंदिरातून सकाळी ठीक 5:30 वाजता ही परिक्रमेला सुरुवात होणार आहे. साधू संतांच्या, महंतांच्या उपस्थितीमध्ये या परिक्रमेला सुरुवात होणार आहे. साईबाबांना रथामध्ये विराजमान करून त्यांच्या समवेत सर्व साई भक्त ही परिक्रमा करणार आहेत. जेव्हा आपण साई मंदिरामध्ये जातो त्यावेळेस आपण साई भक्तीचा या ठिकाणी आनंद घेतो आणि ज्या वेळेस आपण ही परिक्रमा करतो त्यावेळेस आपण साई ऊर्जाचा अनुभव घेतो. हा साई ऊर्जेचा अनुभव घेण्यासाठी शिर्डीमध्ये लाखो साई भक्त आलेले आहेत. देशातून तर आलेच, परंतु विदेशातून देखील आले आहेत. मी त्यांचं सर्वांचं स्वागत करतो आणि आलेल्या सर्व साई भक्तांना विनंती करतो की आपण आणखी नवीन साई भक्तांना घेऊन या आणि या या ठिकाणी महापरिक्रमेमध्ये सहभागी व्हा. सर्व साई भक्तांना साईबाबांचे आशीर्वाद मिळतील. धन्यवाद. ओम साईराम.